आयुष्यामध्ये कोणतीही अडचण असू द्या, कोणतेही संकट असू द्या, रोज हे विचार ऐकल्याने तुम्ही अडचणीमधून मुक्त व्हाल. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण चुकीचे नसतो किंवा चुकीचे वागत नसतो तरी चुकीचे ठरवले जाते. सत्य ना कधी कटू असते ना कधी गोड असते. सत्य शेवटपर्यंत सत्यच असते आणि माणूस मात्र आपल्या सोयीनुसार त्याची चव ठरवत असतो. प्रामाणिकपणा ही शिकवण्याची बाब नाही आहे, तो रक्तामध्ये असावा लागतो. त्यामध्ये टक्केवारी नसते, तो असतो किंवा नसतो. आकाश आणि पाऊस यामध्ये जेव्हा युद्ध चालते तेव्हा इंद्रधनुष्य तयार होते. आयुष्य सजवायचे असते ते इंद्रधनुष्यप्रमाणे. तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याची. चांगल्या माणसाचे एक वैशिष्ट्य असते, त्याची आठवण कधी काढावी लागत नाही, ते कायम आठवणीतच असतात. साधी माणसे आणि सरळ रस्ते प्रत्येकालाच नाही समजत. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांची आणि जीवनाचा प्रवाह बदलण्यास भाग पाडते. एक ठराविक वयानंतर तुम्हाला कोणी विचारत नाही तुमची प्रॉपर्टी किती आहे, गाड्या किती, तुमचा बँक बॅलन्स किती. परंतु एक गोष्ट मात्र नक्की विचारली जाते, तुमची तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते त्यात गुंतवणूक करा. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागावणे बंद करेल किंवा तुमच्या कुठल्याही कृतीचा त्यांच्यावर परिणाम होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यामधील सर्वात महत्त्वाची जागा कमावली आहे. पैज लावायचीच असेल तर स्वतःसोबत लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. स्वतःची यथार्थ जाणीव आणि ओळख असलेला माणूस स्वाभिमानी असतो. भरपूर गैरसमज करून घेण्यापेक्षा थोडेसे समजून घेण्यात काय वाईट आहे. जो स्वतःची प्रगती करण्यासाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी वेळच नसतो. लोक म्हणतात दुःख वाईट असते, जेव्हा पण येते रडवून जाते. पण मित्रांनो, दुःख हे चांगले असते, जेव्हा पण येते तेव्हा काहीतरी शिकवून जाते.
कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तामध्येच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. माणसाला अभिमान असावा पर अहंकार नाही. आपले ते नसतात जे फोटोमध्ये उभे राहतात, आपले तर ते असतात जे आपल्या वाईट काळात आपल्यासोबत उभे राहतात. श्रीमंतीत आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीरपणे उभे राहायला ज्याला जमते तोच खरा माणूस. संयम ठेवा, कधी कधी चांगले घडवण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. उशिरा बोलल्या जाण्याने सत्य कधी कधी खोटे बोलल्यासारखे असते. अहंकारामुळे देखील अनेक नाती तुटतात. प्रत्येक वेळी फक्त चूकच कारणीभूत नसते, तर आपला हेतू प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्याच्या त्या टीकेला काहीच महत्त्व राहत नाही. आपले दुःख मोजक्याच लोकांकडे व्यक्त करा, कारण काही लोकांना पर्वा नसते आणि काही लोकांना तुम्ही अडचणीमध्ये आहात याचा आनंद जास्त असतो. मोठे व्हायचे आणि यशस्वी व्हायचे असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हेच अपमान करणारे लोक स्वतःचे मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील.